ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये डोईजड ठरलेल्या अपक्ष उमेदवारांचा फुगा हे चिन्हाचं लॉक झालं केल्याचा प्रकार उघडकीस घडल्याने लोकशाहीला गालबोट लागलेलं आहे. नौपाड्यातील प्रभाग क्रमांक एकवीस ड मधील अनेक मतदान केंद्रावरील ईव्हीएम मशीनवरती कमळाच्या चिन्हासोबत असलेलं फुगा चिन्हाचं बटन दाबलंच जात नव्हतं. या कारणामुळे मशीन बदलली, मात्र मशीनमध्येही आपोआप बीप वाजू लागल्याने यात काहीतरी काळेभोर असल्याचा संशय मतदारांनी व्यक्त केला आहे. या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी बोलण्यास नकार दिलेला आहे. नौपाड्यात नाकती यांच्या फुग्याची हवा जोरात असतानाच प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी निवडणूक यंत्रणांनी घात केल्याचा आरोप मतदारांनी केला आहे. नौपाड्यातील अनेक मतदान केंद्रात मतदान यंत्रावरील फुगा या चिन्हाचं बटन दाबलं जात नसल्याचा तक्रारी मतदारांनी निवडणूक विभागाकडे नोंदवल्या. या तक्रारींची गंभीर दखल घेत तासाभराने दुसरी मशीन आणण्यात आली. मात्र बदललेल्या या मशीनमध्ये मतदानाआधीच आपोआप बीपचे आवाज उमटू लागले. त्यामुळे संशय बळावला असून किरण नाकती यांच्या फुग्याची हवा काढण्यासाठी भाजपाने निवडणूक यंत्रणांशी संगनमत करून हा घोळ केल्याचा आरोप मतदारांनी केला आहे.
बाकीचे स्टाफ नाही, त्यांना विचारा आवाज बंद झाला की नाही.
जबाबदार कोण आहे याला? आम्ही का मतदार? हो, काय सांगताय हो? हे सगळं फेकाफेकीचे धंदे नका करू. काय खोटं बोलताय?
थांबा थांबा थांबा, काय
लोकांना एवढं ग्राह्य धरता का तुम्ही? काय बोलताय? आवाज बंद होणार आहे?
साहेब, तुम्ही वेगळ्या गोष्टी बोलता, आम्ही कसं बोलतो त्याच्या साहेब आले म्हणून
हा. सकाळी नऊ वाजल्यापासून हे
हो, एका एका एकाला बोलू दे ना.
कोणतं बोलतो,
प्रकार घडले, लोक
बोलत ना.
मी पण बोलतो साहेब.
परत गेलेली आहेत तुमच्या ह्या सगळ्या
तुम्ही सगळं बोलायची काय गरज आहे? आहेत
नाही नाही,
अशा वागण्यामुळे.
ना, बोलतायत ना.
पण चुकीच्या गोष्टी बोला, आता बोलायला नको.
अरे झालं ना मला
काय झालं?
थांबा थांबा,
ऐक, बोलतात ना, किरण बोलतोय ना.
रॉंग आहे,
बोलतो, ठीक आहे, मान्य मला.
मग एका वेळेला एक माणूस बोला ना मग.
तुम्ही असं नाही करायला पाहिजे.
ठीक आहे, बोल.
हे खूप रॉंग करताय तुम्ही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे टेक्निकल काय केलं तुम्ही? काय केलं? काय केलं? काय वाटलं? काय झालं?
पाच ठिकाणी.
काय वेळ ते जेव्हा पाहिजे ना बाहेर. खोटेपणा करणार आणि मग मेसेज नाही जाणार.
आणि आणि आधी झालेल्या मतदानाचं काय?
त्याचं काय? जे एकवीस बावीस लोक त्याचं काय करणार?
आधी झालेल्या मतदानाचं काय?
त्याचं उत्तर द्या, त्याचं उत्तर द्या साहेब.
हो, खोटं बोलू नका.
खोटं बोलताय तुम्ही, कशाला खोटं बोलता?
उमेदवार आहेत किरण नाकती
या ठिकाणी आक्रमक झालेले पाहायला मिळतात. वन विभागाच्या कार्यालयात जे काही मतदान होत आहे त्या विरोधात आता किरण नाकती जे आहेत ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
तीन बटन दाबलं तरी वोट पूर्ण होतं. तुम्ही अभ्यास करा. अडाणी आहात सगळे.
अपक्ष उमेदवार आहेत.
तक्रार केली होती. फॉरेस्ट ऑफिस मधलं एक मशीन आहे, त्याच्यावर प्रभाग क्रमांक एकवीस ड च तीन क्रमांकाचं बटन ज्याची निशाणी फुगा आहे हे प्रेस होत नव्हतं. त्याच्यानंतर आम्हाला वाटलं की टेक्निकल प्रॉब्लेम असेल म्हणून आम्ही म्हणलं ठीक आहे. त्यांनी नंतर परत दोन तासांनी परत तोच इश्यू झाला, त्याच्यानंतर एक तासांनी परत तोच इश्यू झाला. जवळपास वीस ते एकवीस जण अशीच परत गेली प्रेस होत नाही म्हणून. ऑब्जेक्शन त्या यांनी घेतल्यानंतर पोलिंगच्या तरी पण यांनी सांगितलं आम्ही नवीन मशीन आणतो आणतो आणि तसंच मतदान सुरू ठेवलं. मतदारांना ग्रा ग्राह्य धरलं गेलं. लोकशाहीचा खऱ्या अर्थानं मला असं वाटतं यांनी खून करून टाकलाय. अशा पद्धतीचं हे वागतायत. मी स्वतः यांच्याशी बोललो येऊन, तेव्हा परत तेच त्यांनी केलं आणि आता पुन्हा तेच आहे. म्हणजे तिसरी का दुसरी का तिसरी मशीन आणली, परत तेच केले त्यांनी.
अधिकाऱ्यांचं असं म्हणणं होतं की टेक्निकल एरर आहे, टेक्निकल एरर. अरे पण टेक्निकल एरर सकाळपासून कसं काय येतो? सकाळपासून टेक्निकल एरर कसा काय येऊ शकतो? मला तुम्ही सांगा, एका वेळेला चार ते पाच ठिकाणी एकाच निशाणीचं बटन कसं काय प्रेस व्हायचं थांबतं? याचा अर्थ काय?
किती ठिकाणी चालू आहे सगळं?
आता विश्वास गतिमंद स्कूल जी विष्णुनगरमध्ये आहे, तिथे हा सेम प्रॉब्लेम होता. सरस्वतीच्या एका खोलीमध्ये हा प्रॉब्लेम होता, भगवतीच्या एका खोलीमध्ये हा प्रॉब्लेम होता, मला बेडेकरच्या खोलीमध्ये हा प्रॉब्लेम होता. मला प्रत्येकाने येऊन सांगितलं की हा प्रॉब्लेम होतोय आणि मग लोकांनी शेवटी लोक किती वेळ थांबणार आणि नाईलाजाने लोकांनी शेवटी ते सोडून गेले. आज जवळजवळ वीस ते एकवीस जण प्रत्येक सेंटरमधली जर गेली असतील तर शंभर दोनशे मतांचा प्रॉब्लेम झालाय आणि तो सकाळपासून जर असेल तर किती जणांनी ते प्रेस नसेल केलं, याला जबाबदार कोण आहे? अरे हा लोकशाही संपवण्याचाच प्रकार आहे ना. लढाई करायची तर प्रामाणिकपणे ट्रान्सपरंटली करा ना. हे कुठले धंदे करता तुम्ही? म्हणजे मतदारांना एक तर वेठीस धरायचं, त्यानंतर मतदारांना असं ग्राह्य धरायचं की काय होईल ते होईल. हा कुठला प्रकार आहे मला काही कळत नाहीये. तीन तीन वेळा त्यांना रिक्वेस्ट करून सांगितलं तरी पुन्हा पुन्हा तेच होतंय. म्हणजे याच्यामध्ये संशयाला जागा निर्माण झाली ना. एकाच वेळेला पाच ठिकाणी चार ठिकाणी हे कसं काय होऊ शकतं? दिवस रात्र मेहनत करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याची कुठेतरी मला असं वाटतं यांनी मुस्कटदाबी केलेली आहे ही. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या प्रत्येक, मग राजकारणामध्ये या निवडणुकांवर विश्वास कसा कोण ठेवेल?